अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, श्रावण महिना आता संपलेला आहे आणि लगेच आता गणपती बाप्पांची तयारी चालू झाली असेल. बऱ्याच जणांनी गौराईच्या आगमनाची तर सुद्धा तयारी केली असेल. आता सहा तारखेला हरतालिका सुद्धा आहे, ती गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी येत असते. भाद्रपद महिना आणि भाद्रपद महिन्यामध्ये येतो तो म्हणजे बघा गणेशोत्सव. घरोघरी गणेश या महिन्यामध्ये गणेश चतुर्थीच्या गणपती बाप्पांचं आगमन होत असतं. यावर्षी ज्येष्ठा गौरी आवाहन जे आहे तर ते दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला आहे आणि गौरीपूजन जे आहे ते अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला आहे आणि गौरी विसर्जन जे आहे ते बारा सप्टेंबर दोन हजार चोवीसला आहे. पौराणिक कथेनुसार राक्षसांच्या अत्याचाराला कंटाळून आणि त्यांच्या सौभाग्याचे रक्षण करण्यासाठी महिलांनी देवी पार्वतीला आवाहन केले आणि त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत माता पार्वतीने भाद्रपद शुक्ल अष्टमीला राक्षसांचा वध करून पृथ्वीवरील प्राणीमात्रांचे दुःख जे आहे ते नाहीसे केले. आणि म्हणूनच ज्या महिला आहेत तर त्या अखंड सौभाग्यासाठी ज्येष्ठा गौरीचे हे व्रत आहे ते करत असतात आणि गौरीपूजन सुद्धा करत असतात. या दिवशी गौरींना सजवलं जातं, त्यांची आरास केली जाते. तर त्या गौराईंना नेसवण्यासाठी साडीचे कोणते शुभ रंग आहेत हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. बघा, आता गौराईला साडी नेसवण्यासाठी ती नवीनच असावी का असा बऱ्याच जणांना प्रश्न पडत असेल. गौराईसाठी न साडी नवीनच घ्यावी का, किंवा बऱ्याच जणी काय करतात की काही प्रॉब्लेम नाही आहे घ्यायला, परंतु हे कसं जे गेल्या वर्षीची साडी आहे, जुनी साडी आहे, ती देवांना नेसवणं हे चुकीचं आहे. कारण गौराईसाठी बघा आणि कधीही नेसलेली साडी जी आहे ती सुद्धा नेसवायची नाही. शास्त्रानुसार बघा, आपण जे कपडे वापरलेले असतात ते कधीच दुसऱ्यांना देऊ नये असे म्हटले जाते. त्यामुळे जर तुमच्यावर अशी वेळच आली की तुम्हाला तुमचे कपडे कोणाला वापरायला इतर व्यक्तींना द्यायचे आहेत तर तुम्हाला काय करायचे की ते कपडे देताना तुम्हाला स्वच्छ धुतलेले असले पाहिजेत असाच आहे. मग इथे तर आपण देवी गौरी मातेची पूजा करत असतो, जिला आपण महालक्ष्मीचे रूप मानून तिची पूजा करत असतो. या गौराईला साडी कशी नेसवायची, त्यामुळे चुकूनही जर असं तुम्ही करत असाल की जुनी अगोदर नेसलेली साडी आहे आणि नेसून तुम्ही परा पुन्हा घरामध्ये ठेवलेली आहे आणि तीच साडी तुम्ही जर गौराईला वापरत असाल तर हे चुकीचं आहे. जी गौराईला आपण साडी नेसवतो ती नवीनच असावी. त्याचप्रमाणे समजा जर तुमची आर्थिक परिस्थिती नाही की प्रत्येक वर्षी तुम्ही नवीन साड्या घ्याल, तर मग बघा तुम्ही मागच्या वर्षी जर गौराईसाठी नवीन साडी नेसवलेली असेल आणि गौराईला ती साडी नेसवल्यानंतर ती घरातली कोण्याही व्यक्तीने नेसलेली नसेल तर तशीच साडी तुम्ही जी घरामध्ये ठेवून दिलेली असेल तर त्या साडीचा वापर जो आहे तो तुम्ही या ठिकाणी गौराईला नेसवण्यासाठी करू शकता. ती साडी बघा आपण गौराईलाच वापरलेली असते, त्यामुळे ती पुन्हा तिला नेसवायला चालू शकते. परंतु चुकूनही गौराईनं नेसवलेली साडी जर आपण वापरलेली असेल तर अशी साडी जी आहे ती गौराईला अजिबात नेसवायच्या नाहीयेत.
तर त्या माता पार्वतीचंच दुसरं रूप ह्या गौराई आहेत असे मानलं जातं. ज्येष्ठ नक्षत्रादरम्यान हा जो उत्सव आहे तो येतो आणि त्यामुळे त्याला ज्येष्ठा गौरी असे म्हटले जाते. माता गौरीला घरी आणले जाते, विविध प्रकारचा नैवेद्य बनवला जातो. आमच्याकडे ज्या दिवशी गौराई येतात त्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य असतो, त्यानंतर दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. पहिल्या दिवशी बघा, ज्या दिवशी गौराईची स्थापना केली जाते त्यांच्यासाठी छान अशी सजावट केली जाते. दुसऱ्या दिवशी गौरी पूजन असतं आणि तिसऱ्या दिवशी जे असतं ते गौरी विसर्जन केलं जातं. तर हा जो गौराईंचा सुख समृद्धीसाठी बघा आपल्या घरातील आपण गौरी पूजनाचे खूपच महत्त्व आहे. तसेच पती पत्नींमधील जे संबंध आहेत ना ते अधिक घट्ट करण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुख समाधान आणि शांती आणण्यासाठी, जर समजा एखाद्यांचे लग्न होत नाहीये, त्यांच्या लग्नामध्ये येणाऱ्या अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर व्हाव्यात, तसेच आयुष्याचा जो जोडीदार आहे तो आपल्याला चांगला मिळावा यासाठी सुद्धा गौराई पूजनाला विशेष असे महत्त्व आहे. गौराईला घरातील जे माहेरवासिनीचे स्थान देण्यात आलेले आहे. वाजत गाजत आपण गौराईला घरात आणत असतो, माहेरवासिनींच्या हातून आपण गौराईची स्थापना करत असतो, तिला साडी नेसवत असतो, तिला नटवत असतो. आता कोणकोणत्या रंगाच्या साड्या त्या गौराईला नेसवणे शुभ असणार आहेत तर तेच आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. आणि कोणत्या रंगाच्या साड्या ज्या आहेत त्या चुकूनही आपल्याला गौराईला नेसवायच्या नाहीयेत. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये काही ठराविक असे शुभ रंग आहेत. बघा, प्रत्येक रंगाला असं स्वतःचे असे गुणधर्म आणि स्वतःचं असं वेगळं महत्त्व आहे. त्यामुळे जो काही रंग आहे तो जो रंग असेल तो सकारात्मक लहरी प्रदान करणाराच असला पाहिजे. काही रंग जे आहेत ना ते नकारात्मक लहरी सुद्धा प्रदान करत असतात आणि ते जे ते अशुभतेचं प्रतीक मानलेलं जातं. त्यामुळे काही रंग जे आहेत ते आपल्या हिंदू हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ मानले जातात. तर त्या रंगाच्या गुणधर्मानुसार आपण गौराईसाठी वेगवेगळ्या रंगाच्या साड्या ज्या आहेत त्या आपण निवडू शकतो. तर आता जर तुम्ही नवीनच साड्या खरेदी करणार असाल तर त्यासाठी अतिशय शुभ रंग जे आहेत ते तुम्ही खरेदी करू शकता. त्यामुळे गौराई जवळच आलेली आहे, त्यामुळे या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच फायदा करून घेता येईल. बघा, हे जे शुभ रंग आहेत ते पाच शुभ रंग आहेत. तर पहिला रंग जो आहे तो आपल्या बघा हिंदू धर्मामध्ये ज्याला आपण सौभाग्याचं प्रतीक मानतो असा हिरवा रंग, हिरव्या रंगाची जी साडी आहे ती साडी तुम्ही गौराईला नेसवण्यासाठी वापरू शकता. यानंतर दुसरा रंग म्हणजे बघा लाल रंग हे सौभाग्याची निशाणी असते. लाल रंग म्हणजे सौभाग्यामध्ये खूप महत्त्वाचं स्थान निभावतं. आपलं जे कुंकू असतं ते कुंकू सुद्धा लाल रंगाचंच आहे. आणि एक धार्मिक विधीमध्ये बघा एका कुंकवाला खूप महत्त्व आहे, अतिशय महत्त्व आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे. लाल रंग जो आहे तो तर अतिशय शुभ मानला जातो. बघा माता पार्वती असेल, देवी लक्ष्मी असेल, महालक्ष्मी असेल, दुर्गा माता असेल यांना आपण लाल रंगाचे वस्त्र बघा परिधान करत असतो आणि गौराईंना पण आपण महालक्ष्मी म्हणत असतो. तेव्हा त्यांना खूप प्रिय असणाऱ्या अशा अगदी लाल रंगाच्या ज्या साड्या असतात ना त्या तुम्ही गौराईंना नेसवण्यासाठी निवडू शकता आणि तो खूप मंगलमय असा मानला जातो. त्यामुळे लाल रंगाच्या ज्या साड्या आहेत त्या साड्यांची निवड सुद्धा तुम्ही गौराईंना नेसवण्यासाठी करू शकता.
त्यानंतर पुढचा जो रंग आहे तो म्हणजे पिवळा रंग आहे. पिवळा रंग हा जो आहे तो कुशाग्र बुद्धिमत्ता आणि स्मरणशक्तीचं प्रतीक मानला जातो. त्यामुळे तुम्ही गौराईला पिवळ्या रंगाची जी साडी आहे ती नेसू शकता. त्याचबरोबर पिवळा रंग जो आहे तो भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे पिवळ्या रंगाचा सुद्धा साड्या ज्या आहेत ना तो तुम्ही गौराईला नेसवण्यासाठी खरेदी करू शकतात. बघा, खूप छान छान साड्या ज्या आहेत ना त्या पिवळ्या रंगामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे या रंगाची जर साडी असेल तर ती तुम्ही नक्कीच नेसवायचा नेसवण्यासाठी वापर करू शकता. त्यानंतर जर गुलाबी रंगाची बॉर्डर आणि थोडासा सा चॉकलेटी रंग असेल, बघा कृष्ण जो आहे तो सावळा आहे आणि सावळा रंग हा कृष्णांचा श्रीकृष्णांचा आवडता रंग आहे. त्यामुळे हा रंग जो आहे ना तो समृद्धी आणि ऐश्वर्याचं सुद्धा प्रतीक मानला जातो. यास यासाठी तुम्ही ह्या अशा रंगाची जी साडी आहे ना ती साडी सुद्धा तुम्ही चॉकलेटी रंगाची साडी सुद्धा तुम्ही गौराईंना नेसवण्यासाठी वापर करू शकता. हा जो रंग आहे तो सुखद आणि पोषक ऊर्जा देणारा रंग म्हणून सुद्धा बघा गुलाबी रंग आहे, तो गुलाबी रंग आहे तो गुलाबी रंग सुद्धा तुम्ही गौराईला साडी नेसवण्यासाठी वापरू शकता. त्यानंतरचा पुढचा जो रंग आहे तो म्हणजे केसरी रंग. तर तो दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व हा केसरी रंग जो आहे तो करत असतो. या रंगामधून सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होऊन नकारात्मकतेचा विनाश होतो असे मानले जाते. त्यामुळे तुम्ही केसरी रंगाची साडी जी आहे ती सुद्धा तुम्ही गौराईला नेसवण्यासाठी वापरू शकतात. बघा, तसेच भक्ती तर ही आपण मनापासून करतच असतो. त्यामुळे या ज्या सर्व गोष्टी आहेत ना त्या गौराईंना खूप केलं, जितकं करेल ना आपण गौराईंसाठी तितकं कमीच आहे. त्यानंतरचा जो रंग आहे तो म्हणजे जांभळा रंग. हा रंग सुद्धा आहे ना अतिशय शुभ मानला जातो. बघा, विश्वासाचा प्रतिबंध म्हणून आपण या साडीला मानू शकतो. त्यामुळे तुम्ही या कलरची सुद्धा साडी नेसू शकता. त्या परत राखाडी कलर जो आहे तो सुद्धा तुम्ही या ठिकाणी गौराईला नेसवण्यासाठी वापरू शकता. त्यानंतर काही ठराविक ज्या साड्या आहेत त्या रंगाच्या साड्या तुम्हाला गौराईला नेसवायच्या नाहीत. त्या म्हणजे कोणत्या ते मी आता तुम्हाला सांगते. बघा, तुम्हाला चुकूनही पांढरा रंग जो आहे तो पांढरा रंग आपल्याला गौराईंना नेसवायचा नाहीये, कारण पांढरा रंग आपण महादेवांच्या फक्त पूजेमध्ये वापरतो आणि गौराईला आपण हे वापरत नाही, कारण देवी गौराई हे माता लक्ष्मीचं स्वरूप आहे हे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. त्यानंतर पुढचा जो रंग आहे तो म्हणजे काळा रंग. बघा, काळा रंग जो आहे ना तो आपण हिंदू धर्मामध्ये ज्यावेळेस पूजा अर्चा करतो त्यावेळेस काळा रंग हा निषिद्ध मानला जातो. त्यामुळे काळ्या रंगाचा सुद्धा वापर तुम्हाला या ठिकाणी गौराईला नेसवण्यासाठी करायचा नाहीये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले आहे की गौराईला नेसवण्यासाठी जे पाच शुभ रंग सांगितलेले आहेत त्यापैकी तुम्ही कोणत्याही रंगाची निवड जी आहे ते गौराईला साड्या नेसवण्यासाठी करू शकता. पहिला जो रंग सांगितला मी तो हिरवा आहे, त्याच्यानंतर दुसरा सांगितला तो लाल, तिसरा जो आहे तो पिवळा, चौथा जो आहे तो गुलाबी, पाचवा जो आहे तो नारंगी, सहावा जो आहे तो केसरी आणि आणखीन असे बरेचसे कलर आहेत. फक्त तुम्हाला हे जे काळा आणि पांढरा कलर आहे हे दोन कलर सोडून तुम्हाला बाकी कोणत्याही कलरच्या ज्या साड्या आहेत ना त्या तुम्ही गौराईंना नेसवण्यासाठी वापरू शकता. त्यामुळे ह्या व्हिडिओचा तुम्हाला गौराईंना साड्या नेसवण्यासाठी नक्कीच मदत होईल. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वामी मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे जे काही नवनवीन व्हिडिओ होतील त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.